The time cold, I wanna be keeping you warm. I got the right temperature for shelter you from the storm. Hold on, girl, I got the right tactics to turn you on. And girl, I wanna be the papa, you can be the mom. Oh, oh.
नमस्कार मित्रांनो, मी शिवम जाधव स्वागत करत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती the travel with शिवमवरती. तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पाहण्यासाठी जाणार आहोत आणि आपल्यासोबत आहे आपला मित्र जितू, तो म्हणजे मिकी माऊस रायडर. हाय जितू. आता आपण जाणार आहोत चेंबूरमध्ये आंबेडकरांची जयंती पाहण्यासाठी, तर चला जाऊयात.
The time cold, I wanna be keeping you warm. I got the right temperature for shelter you from the storm. Hold on, girl, I got the right tactics to turn you on. And girl, I wanna be the papa, you can be the mom. Oh, oh. Jamaica, we give it to you hot like a sauna. Well, woman, the way the time cold, I wanna be keeping you.
Sir पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी. सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. मेरा जूता है जापानी.
लौड़े 80,000 के शूज है, 80,000 के, तेरा घर जाएगा इसमें, तेरा घर इसमें चले जाएगा पूरा. शूज देख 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 देख. 80,000 के शूज है, 80,000 के, तेरा घर.
मुझे दुनिया कहे पागल, मैं भी
My name is Lakhan, my name is Lakhan, सजनों का सजन, मेरा नाम है लखन. ए जी ओ जी लो जी सुनो जी, मैं हूँ मत करता हूँ मैं जो वो तुम भी करो जी.
डीजेवर वाजतंय भीमाचं गाणं, गाण्यावर नाचते भीमाची पोरं. डीजेवर वाजतंय.
भीमाचं गाणं गाण्यावर नाचते भीमाची पोर, नाचाय आलं उधाण रे. जय भीम गरजत आलं हे निळं तुफान रे. जय भीम गरजत आलं हे निळं तुफान रे. शान फडफडते भीम जयंतीचा हर धमाका, वाजल धूमधडाका, कसा हलवतोय थैमान. जय भीम गरजत आलं हे निळं तुफान रे. जय भीम गरजत आलं हे निळं तुफान रे.
तुम्ही चेंबूरमधील आंबेडकरांची जयंती बघितलीच असाल, तर आता आपण आपल्या येथील लालबाग परळमधील बेस्ट वसाहतमधील आंबेडकरांची जयंतीचे काही फुटेज काढलेले होते ते पाहूयात.
तर तुम्ही आपल्या मुंबईमधील आंबेडकर जयंतीचा उत्सव बघितलाच असेल, तर तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो करत नसाल तर हा माझा जो समोर ID आहे त्याच्यावरती जाऊन फॉलो करा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.